स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतून राष्ट्रप्रेम या विषयाशी संबंधित भरारी प्रकाशनाच्या वतीने दरवर्षी एका पुस्तकाचे प्रकाशन करण्यात येते. गत वर्ष हे या उपक्रमाचे सातवे वर्ष आहे. यावर्षी स्वातंत्र्य संग्रामातील वीरांगना लेखिका लता गुट्टे आणि संचित संस्कृतीचे लेखिका स्मिता भागवत अशा दोन पुस्तकांचे प्रकाशन करण्यात आले. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला उत्कर्ष मंडळ Vileparle येथे विश्व भरारी फाउंडेशन, Bharat Vikas Parishad Vileparle शाखेच्या सहकार्याने या प्रकाशन सोहळा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी SNDT विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर उज्ज्वला चक्रदेवे, आमदार पराग आळवणी, लता गुट्टे, अविनाश धर्माधिकारी, वरिष्ठ लेखिका माधवी कुट्टे, जय भाटकर या मान्यवरांच्या उपस्थितीत हा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी स्मिता आपटे यांनी अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने सांभाळली. सायली वेलणकर यांनी आपल्या सुमधुर आवाजात गणेश आणि शारदा वंदना सादर केली. यावेळी भारत विकास परिषदेचे अध्यक्ष अविनाश धर्माधिकारी, निर्माता दिग्दर्शक जयू भाटकर, पोलीस अधिकारी रेणुका बुवा, अनुराधा गोरे, डॉक्टर संपदा पाटगावकर आदी मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.